HouseFullची मूवी थिएटरमध्ये जाऊन बघा तुम्ही. हे काय पेड प्रमोशन वगैरे नाही ना काय नाही, फक्त ट्रेंडिंगला आलं म्हणून तुम्हाला दाखवलं. पण मला हे दाखवायचं होतं का आपली व्लॉगिंग आहे ना ती ट्रेंडिंगला आहे टॉप 3मध्ये. आता जेवण माझ्या इथं काय काय केलं होता विसरलो, थांब जरा. जेवण काय केलं होतं तू? जेवण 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 हा नाही रे,
पप्पा तर बोलतो दादा मुगाची डाळ बटाटे.
नाही मुगाची नाही, हा तिखट डाळ केलेली. भोकरीच्या रस्त्याला चालत आलोय. रोज आम्ही जेवल्यानंतर मस्त पोट भरला की चालत येतो, चालत आल्यानंतर थोडासा रिलॅक्स होतो. 2.5 किलोमीटर रस्ता आहे, म्हणजे भोकरी गावापासून तर डोळ्यापर्यंत 2.5 किलोमीटर रस्ता आहे. मी तर रोज चालतो, मला सवय आहे. माझ्याबरोबर माझा मित्र दादू पण असतो. दादू लाईट दाखव तिथून. हे बघ, माझा मित्र दादू पण असतो, नेहमी असतो. आम्ही सकाळी जिम करतो. जिम केल्यानंतर, जिम म्हणजे गावठी जिम आपली, आणि जर तुम्ही बोलाल डंबेल उचलतो नाही हे करतो, ते नाही जास्त करत, ते नॉर्मल कधीतरी केला तर केला. आणि मग तिकडनं धावत यायचा, या रस्त्याला यायचा. डोळ्यापर्यंत आल्यानंतर मेडिटेशनला आम्ही ह्या रस्त्यावरच बसतो. जवळपास अर्धा तास मेडिटेशन करतो. एवढी मजा येते ना का दिवस पूर्ण फ्रेश होतो. आता इथे ना आमचा नजारा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथून पूर्ण गोडाऊन झोन आहे. बॅक साईडला तुम्हाला लाईटी दिसत असतील ना त्या, तर पूर्ण गोडाऊन झोन आहे बॅक साईड. म्हणतो हा, इथं ना सकाळचा जो सूर्य निघतो ना तर जबरदस्त क्लायमेट असतो का, तो वातावरण बघाल ना एकदम माइंड फ्रेश होतो. त्याच्यात जर मेडिटेशन केलं ना भाई बाप. तुम्ही कुठं मेडिटेशन करता? तुमच्या गच्चीवर करत असाल, कुठं करता मला माहिती नाही, पण कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा. तुम्ही रात्रीचं वातावरण तर बघितलं आपल्या इथला, पण तुम्हाला सकाळचं वातावरण पण दाखवतो. पूर्ण नजारा बघा तुम्ही, किती भारी वाटतो ते निसर्गात. आणि सकाळी सकाळी उठला ना एकदम फ्रेश वाटतो आणि पूर्ण दिवस आपला चांगला जातो. तर तुम्ही पण सकाळी लवकर उठायचा ट्राय करा, मस्त फ्रेश राहा, धष्टपुष्ट राहा आणि वेळ वाया घालू नका. जर कॅल्क्युलेशन जर आपण केलं ना, तुम्हाला पण माहिती आहे, आता 1 तासाचं जर दिवसाचं कॅल्क्युलेशन केला आपण, जर झोपलो तर 365 दिवस आहेत, मान्य करता, तर 365 घंटे तुम्ही वाया घालवता.
अच्छा, हमको सिखा रिया है।
कशाला? त्याच्यासाठी एक दिवस 1 तास लवकर उठा, तो तुम्ही युटिलाइज करा, मस्त फिरा, माइंड फ्रेश करा. इकडून आलो मस्त चालत डोळ्यावरून. आता यूट्यूबला बघू काय ट्रेंडिंगला चालू आहे. HouseFull 5 पिक्चर आलाय ना मूवी, ती ट्रेंडिंगला चालू आहे सध्या. दिसते दादा? तेव्हा मा ऑफिशियल ट्रेलर, देवीचा कुठला तरी पिक्चर आलाय, तो ट्रेंडिंगला चालू आहे. At school my son first. शेवटी फायनली व्लॉगिंगच आपली ट्रेंडिंगला चालू आहे. फक्त एवढाच कोण किती ॲडव्हान्स करतो, कोण काय करतो त्याच्यावर डिपेंड करतो. आता माझी जसं सुरुवात आहे, पण आपण काहीतरी युनिक करायचा प्रयत्न करू आणि असं युनिक करू का पूर्ण यूट्यूब चॅनलवर कोणाचंच कंटेंट नसेल. जास्त बोललं असेल तर भावांनो माफ करा, तुमचा भाऊ चुकू पण शकतो, कारण की मी माणूस आहे भावांनो. <laughs> तर तुम्हाला समजला टॉप 3मध्ये आपली व्लॉगिंग आलेली आहे. तर आपण व्लॉगिंग लास्टपर्यंत सोडायची नाही, काय पण होते व्लॉगिंग सोडायची नाही. व्ह्यूज नाही आल्या दुनिया इकडची होते नाही तर तिकडचे होते, पोटात जेवलो नाही तरी चालेल, पण व्लॉगिंग सोडायची नाही. छोटे मोठे कंटेंट तुम्ही माझ्यासोबत एंगेज राहा. मला तुमच्याशी बोलायला आवडतो, मला पर्सनली सांगतो तुमच्याशी मला बोलायला आवडतो. अननोन पीपल जेवढे मला भेटतील ना त्यांना मला संवाद साधायला आवडतो. तर तुम्ही माझ्याशी कनेक्ट करा, तुमचे पण प्रॉब्लेम्स असतील कमेंटद्वारे मला शेअर करा. आता मी रात्रीचं चालत आलो, तुम्हाला एवढं दाखवलं, पण सकाळचा सनसेट पण तुम्हाला दाखवणार आहे. सकाळी जॉगिंग करतो मी, कधीच जॉगिंगला मोबाईल आणत नाही, पण उद्या तुमच्यासाठी खास मी मोबाईल आणणार आहे. तिथला तुम्हाला शूट दाखवतो सकाळचा सनसेट, जॉगिंगचा. आणि दादू काय बोललो अजून?
मेडिटेशन.
हां, मेडिटेशन करतो ते तुम्हाला पूर्ण शूट दाखवतो. तर या लॉगसह HouseFullची मूवी थिएटरमध्ये जाऊन बघा तुम्ही. हे काय पेड प्रमोशन वगैरे नाही ना काय नाही, फक्त ट्रेंडिंगला आले म्हणून तुम्हाला दाखवलं. पण मला हे दाखवायचं होतं का आपली व्लॉगिंग आहे ना ती ट्रेंडिंगला आहे टॉप 3मध्ये. तर आपण पण व्लॉगिंगला तुमच्या सपोर्टमुळं ट्रेंडिंगला जाऊ, वर जाऊ. आणि जे पण गरीब आहेत ना, मला खरं गरजू जे आहेत ना त्यांना मस्त मदत करू. जे काय माझ्या पदरात आहे ते त्यांना थोडा थोडा देऊ. आणि तुम्ही पण तुम्ही समजा ग्रोथ केली तुमच्या आयुष्यात पुढे गेले तर कोणी गरीब दिसला, गरजू दिसला तर त्याला मदत करत जा.